अभिनेत्री shivani surve व अभिनेता ajinkya nanaware यांचा नुकताच शाही थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. भव्य आणि पारंपरिक अंदाजात या जोडीने लग्न केलं. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर हे दोघे एक फेब्रुवारी रोजी लग्नबंधनात अडकले. तर या दोघांच्या लग्न सोहळ्यातील अनेक फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. तर अजिंक्य शिवानी हे नवविवाहित जोडपं लग्नानंतर त्यांच्या हनीमूनसाठी बाहेर फिरायला गेले आहेत. तर नुकतंच अजिंक्यने या संदर्भात त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. अजिंक्यने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये त्याने शिवानीसह त्यांचे काही रोमॅन्टिक फोटोज शेअर केले आहेत. तर अजिंक्यने या व्हिडिओला allow me to reintroduce her, meet my wife असं खास कॅप्शनही दिलं आहे. अजिंक्यचं हे अनोखं कॅप्शन विशेष लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे सध्या अजिंक्य व शिवानी त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून एकमेकांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताना पाहायला मिळत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.